नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला परत जायचं आहे मळ्यात. पाहू पहिलं गावामध्ये काय नियोजन आहे. तर चला भाई. तर भाई निघलेलो आहे. आपल्याला इथं लवारेच पोरगी भेटली. काय नाव रे तू? काय नाव आहे भाई? येडी पोरगी आहे भाई. तर भाई आम्ही आलेलो आहे कृष्णाच्या याच्यामध्ये दुकानामध्ये. तर गाईज बघू शकता तुम्ही, उद्धव पण भेटलेला आहे मला, दत्ता पण भेटलेला आहे. दत्ताचा धंदा स्लॅक आहे आता, आहे की नाही रे? तर चला भाई बघू काहीतरी. तर मित्रांनो आम्हाला योगेश भेटला, सुरेश पण भेटला मध्ये, त्याचा मुलगा पण आहे. Hey guys. कुठं चालला रे? तोंडात बोट ना घालू मग. तर भाई निघलेले. Hey guys, तो आम्ही चाललो आलो आहे सोमनाथची डिश सुधारायला. सोमनाथ डिश करतोय. तुम्हाला कोणाला डिश गीश वगैरे फिट करायचं असेल तर सोमनाथला कॉन्टॅक्ट करा तुम्ही. गावामधले, निपाणीमधले. सांग त्यांना काय काय फिट करतो तू.
सिग्नलचे काम असले, लाईट फिटिंगचे काम असले, ते आपण योग्य दरामध्ये करून देईल.
हा.
सध्या ऑफर चालू आहे, स्कीम आहे, 3600 3600 बॅलन्स एलपी बॉक्स.
तर चला भाई, सोमनाथला अवश्य कॉल करा तुम्ही, 100% सर्व्हिस भारी देते.
नंबर घेऊन टाका आपला 8308648895. कधी कॉन्टॅक्ट करा.
हा, फक्त रातचं करू नका.
हा.
तर चला भाई, याचा डिश गीशचं काम आहे काहीतरी, येतो ना करू. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे सोमनाथचं डिश टाकायला आहे की नाही रे? डिश टाकायला या दुकानामध्ये. ओम साईराम, ओम साईराम. काय घ्यायचंय तुला?
बाजाजची प्राइस केवढ्याला आहे?
आम्ही निघलो भाई सोमनाथचं डिश बीश टाकून आता तिथे गावावर. तर चला भाई. तर मंडळी आम्ही आलेलो आहे दौलत बाबा पशी आता.
दौलत बाबा पपई.
दौलत बाबा पपई हाऊस, पपई हाऊस ना.
हॅलो.
तर दौलत बाबा आता आपल्याला पपई. मंत्री कुठे करू? मंत्री कुठे गेले? मंत्रीत कांदे गेंदे.
होय.
हा? भाजी आणायला गेला. चला भाई, आता मळ्यात पण जायचंय आज. तर राहील आपलं थोडस आरे वाटायचं एक घंटा. तर चला भाई. सोमनाथ भाऊन घेतली आपल्या बाबा कोण पपई. सकाळ सकाळी बाबाची बाहुनी केली केली बाबा बाहुनी, बाबा बाहुनी केली की नाही आम्ही? हा, सकाळी सकाळी पाहुणी करून टाकली बाबाची. आता हे टेन्शन नाही. तर चला भाई. मंडळी आलेले आहे. अशोक आबा आम्हाला भेटले सकाळ सकाळी. बघू शकता सलूट मारते ते आपल्याला. काय नियोजन आहे? कुठे ड्युटी नाही गेले?
रविवारी आज सुट्टी दिवस आहे, काही विषय नाही भाई. चला भाई, आपण चाललो आता मळ्यामध्ये. आता मळ्यात जरशी काम राहिलं तेवढं आवरून घेतलं का मग ताण नाही आता. मग डायरेक्ट लग्न सीझन मध्ये नुसतं लग्न खायचे काम आहे मग. तर मित्रांनो, आपण आलो आपल्या मळ्यात. आपला पुतण्या ढोरं चारू राहिला भाई. ढोरं चारू. मी आपलं थोडंसं काय अरे वडारच राहिलं तेवढं बुडून घेतो भाई. आता कोण कोण येईल रे अजून? कापूस याचाला कोण येत? चला भाई, तिथं कालची पपई पिकेली कापिली काही?
नाही.
चल ना मग. हा खाऊन मग
खालीच घेऊन या, खालीच घेऊन.
खाली नाही ना, आपलं काम राहिलं ना भाई तेवढं. आता एक घंट्याचं काम राहिलं भाई या. मग काय?
सकाळचे बोल राहिले.
हा झालं असं. काय ते झालं ते चल. तर भाई एवढी एक आरी राहिली आपली कालची, तेवढी मारून घेतो भाई, लगेच मोकळं होतो. थोडंसं राहिलेलं आहे. मळ्यात आलो आपण. तर भाई झालेलं आपलं कंप्लीट, कारण की आपली एकच आरी राहिली त्याच्यामुळं कंप्लीट झाली भाई, विषय नाही. ही स्पेशल ह्या इथून इकडं स्पेशल ते तिथपर्यंत कांद्याचं रोप आहे आणि ही स्पेशल लसणासाठी, ही स्पेशल इथून तिथून स्पेशल लसणासाठी, स्पेशल लसूण. इथून पाणी पहिलं लसणाला. इकडं हरभरा आपलं झाड आहे मोसंबी. तर चला भाई, आवरेले आपलं आता. इथले अर्ध्या तास काम होतं पण झालं लवकरच झालं ते आपलं. आता मंडळी बसलेलो आहे आपण आता इथं. हे आपलं दाता यांना वाढ्या आपण आर्या. आपले झाडं लॉकडाऊनमध्ये लावलेले पहा आता कसे माल बी खोरावलं मध्ये यांचा मोसंबी. काही काही ठिकाणी बारीक, काही काही ठिकाणी चांगला माल आहे. तर चला भाई, ते आपण आता चाललो घराकडे भाई. तर निघतो घरीकडे जातो आता. सगळं झालं आपलं क्लिअर, आपण चाललो घराकडे. आता काही टेन्शन नाही, नुसतं पाणी भरायचं, शिपाचं पाणी भरायचं. चला ते आपण आलो आता मळ्यातून घरी. काय म्हणले आई? आई कुठं चालली? आडूला. कशाला इकडे ना? कुठं चालली का बुवा आई? इकडे ना.
गबू इकडे ना. कुठं चालली आई?
आडोळा.
काय आला?
काय माहित.
दिवाळी नाही झाली का आईच्या? दिवाळीला जायचं नाही आईला? आईचं दिवाळीला जायचं ना बाई आईला. हम्म? बाई मम्मीनं दिले केळ आण रे इकडं. भाई येऊ लय लाज होतो भाई, येऊ अभ्यास पण करीत नाही भाई आमचं पण. आता काय कसं तरी चालू त्याचं. भाई तर केळं खातो मी, चिवडा खातो. तर चला भाई. आई आमची आत्याची मुलगी आलेली आहे.
हाय.
हा, चालली तू पण?
हो, चालली.
कुठं?
घरी.
थांबणार दोन चार दिवस.
नको.
शेतात नाही आली, काही नाही आली.
तू घ्यायला कुठं आलता मला?
तू तिकडे जाऊन जो आम्ही किती काही वाट पाहू राहिली इकडे बांबाची तिकडे.
माझं नाव तुझी आई.
हा. हम्म?
तुझी आई माझं नाव.
हा बरं, तुझ्या हिचं नाव नाम दिलं ते लाडा बंबा म्हणतो, लहानपणचं नाव तिथं. तर चला भाई, दर्शन गप्पा मारतो. तर भाई आम्ही चिवडा खोरालो आणि जी रात्री झोपेत एवढं ती तिला ते पित्त आलं होतं अंगाला, तो रात्री एवढत होती. खाय ना जेवलं का आवडत नाही? आता बस अभ्यास करीत नाही, काही नाही, नुसतं पाहिजे ड्रेस कपडे गिपडे. आता झाली संध्याकाळ, ढोरं चालला बिचारा घेऊन. बाबा भेटले संध्याकाळी गावामध्ये. बाबा म्हणते कुठे ड्युटीला? मी म्हणलं दुबई.
हा.
बाबा म्हणते स्मगलिंग चालू काय?
<laughs>
हं? काय चालू आहे?
काय सध्या आता काय चालत बाबा, आता जायचं मंदिरात, यायचं, जायचं, आराम करायचा, झाडझूड करायची, बाकी काय दुसरं.
मंदिरात झाडझूड.
हा, मग दुसरी ड्युटी तरी काय आपल्या मागे.
तर चला भाई, मग बाबा असं दररोज काम आहे. बाबा मळ्यात जात नाही आता सध्या, सगळं ते मुलांच्या हातामध्ये देऊन टाकलेलं आहे. आता ते फक्त मंदिराची सेवा करते मारुतीची.
हो.
चला भाई.
हा ना.
हे उद्धवची मुलगी आहे आणि उद्धवचा मुलगा आहे. ते बघू शकता तुम्ही किती हाय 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 कशी हाय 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 हाय. भाई अशी दही नाही भाई बारीक पोराची.
हो ना.
वई वई वई, अरे ट्रॅक्टर राहिलं.
अरे ट्रॅक्टर ट्रॅक्टर राहिला ना. उद्धव ठाकरे.
वई वई, उद्धव ठाकरे, उद्धवचा मुलगा भाई तो. काय तो
समाधान.
कोणाचा आहे तो?
मारू नका. कोणाला मारतोय हो?
मला, आम्हाला सगळ्याला मारतो, त्याच बहिणीला पण रपा बुक्की आणली.
होय रे, तुला बहिणीला पण मारतो तू?
हिला आता इथं लोटून दिलं त्यानं.
भाई, इथून पुढं कधी मारलं लय मारी तुला धरून. आता आता मारणार नाही. आता यानं मारलं का मला सांगा, नंतर मग याला सांगतो मग मी. तर मित्रांनो, आम्हाला दशरथ भेटायला आला. हाय दशरथ.
हाय.
किती दिवसात नंतर भेटला तुम्हाला?
8 दिवस झाले असं.
हा, तसं ते मला भेटला, आज भेटला.
हम्म.
बुटा नवे घेतले आपण.
हा, बुट नवी आणले.
अरे वा वा वा.
ए, 1000 रुपयाचे आहे ना.
1000 रुपयाचे बिल दाखवा.
हा, बिल घरी आहे ना.
हे दशरथ आलेला आहे. कसं चालू काम धंदा?
बस मजेत.
हम्म.
टाइम जेवण दुपार.
जेवण गिवण? आता संध्याकाळचं जेवण?
संध्याकाळी 8-9 वाजता.
हो का?
हा.
बरं बरं, जेवण करून झोपा.
चहा चहा घेऊ घेऊ आता. मग जेवण घेऊ.
बर. चालन बाई.
हा.
भेटला, धन्यवाद.
धन्यवाद.
असंच भेटत राहा आम्हाला तू.
हो.
हम्म. ते आम्हाला भेटले सोमनाथ आणि उद्धव आपल्या कृष्णाच्या दुकानामध्ये. हाय सोमनाथ, सकाळपासून सकाळी भेटलो होतो आपण, ऐक नाही?
सोमनाथ उद्धव बाबूराव.
हो, सकाळी भेटलो आपण. आता आम्ही सोमपूरला आलेलो आहे. उद्या किती पाहू काय काय नाही.
ते हे काय म्हणते त्याला ते मंडपूरला गेले तुम्ही काल गाडी घेऊन?
हॅलो.
भाडं घेऊन मंदापूर ते बाबूवाडी इकडं.
हा. हे काका टपरी पशी ना. आणि हा, तुझं कोण कोण तुझं?
चला बाई. काहीच तर मला खुल्या भेटला. आता इथं बसलेलो, आमची मीटिंग चालू आहे. आमची धनगर मंडळीची काहीतरी मतदानचं काहीतरी विषय आहे त्यांचा. ते श्रामक काय आयला पाहिजे पुतळ्यासाठी काहीतरी मागणी काहीतरी, त्याला मतदान करणार ते. तर कसं वाटतंय कुल्या?
एकदम ओके वाला.
पुढं इतका टाइम काय केलं तू?
जो आपल्यासाठी आपण त्याच्यासाठी.
नाही, ते तर आहे भैया. खोस तर कोणी राहतो, कधी पण का पण.
कधी पण, कवा पण, कधी कॉल करा.
हा, तर भाई आमची गँग आहे सगळी, त्यांची बैठक चालू आहे.
2.5 लाख आणले का 3 लाख आणले का काय जे आणले असं ते आणले, हे वापिस द्यायचे.
तर चला भाई, भेटू सगळे आता. तर मित्रांनो, असा होता आपला दिवसाचा प्रवास. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. उद्धव, इकडे बघ ना. Good night.
Good night.
त्यांना सांग सबस्क्राईब करा ना.
सबस्क्राईब करा.
हां, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.
उद्याच.
Bye bye.
Bye bye.